तर आज हे चिकन बनवले, मस्तपैकी झणझणीत चिकन बनवलेलं आहे. ह्याची रेसिपी मी टाकलेली आहे आधी.
तर हे आहे वड्याचं पीठ. तर आज चिकन बनवलं आहे, तर त्याच्यासोबत आता हे वडे बनवते.
नमस्कार, तर तुमचं या माझ्या Konkani khanaval चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मी वडे बनवते, तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे असे 3 पेले आपण पीठ घ्यायचं वड्यांचं. तर आता मी हे 3 पेले पीठ घेतलेलं आहे. हे बघा, ह्या मापाने मी 3 पेले हे पीठ घेतलेलं आहे. तर ज्या पेल्याने मी आता पीठ मोजून घेतलेलं 3 पेले, त्याच पेल्याने मी आता 2 पेले पाणी उकळून घेते व्यवस्थित. तर पिठामध्ये मी थोडंसं जिरं घेते, जिरं घालते आणि थोडासा ओवा घालते. थोडीशी हळद घालते. आणि चवीनुसार मीठ घालते, अर्धा चमचा. थोडंसं तेल घालते. आता पाणी गरम झालेलं आहे, उकळलेलं आहे. मी ह्याच्यामध्ये घालते, पिठामध्ये घालते ते. आणि हे पाणी गरम असल्यामुळे आता हे आपण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मी पीठ मळून घेतलेलं आहे. थोडंसं त्याला आता परत तेल लावते. थोडंसं तेल हे करते परत. बघा, असे छोटे छोटे गोळे करून ठेवायचे आणि प्रत्येक वेळेला वडे हे करत असताना, थापत असताना प्रत्येक ह्याला तेल लावून हे थापायचं. असं तेल लावून घ्यायचं आणि आता हे असं प्लास्टिकवरती ठेवून, प्लास्टिकच्या ह्याच्यावरती ठेवून त्याच्यावरती असं परत हे प्लास्टिकचं हे ठेवायचं असं.
असं ठेवलं का नंतर ह्या अशा प्लेटने वरून प्रेस करायचं. हे बघा, आपलं हे तयार झालेलं आहे वडा. आता आपण तळायला घेऊया. एवढं पातळ बनवायचं म्हणजे तेल गरम झालेलं आहे. मी आता कढईमध्ये वडा घालते. हे बघा, आता वडा घातलेला आहे. आपण वरून असं तेल हे करूया, मग व्यवस्थित फुगून येईल. वडा तेलामध्ये एक एकच घालायचा, म्हणजे ते व्यवस्थित फुगून येतात, नाहीतर ते एकमेकाला चिकटतात. म्हणून प्रत्येक वेळेला एक एकच वडा घालायचा आणि व्यवस्थित लालसर होईपर्यंत, दोन्ही साईडला लालसर होईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे. आता हा वडा भाजलेला आहे, तो मी आता काढून घेते. व्यवस्थित तेल गाळून घ्यायचं आणि काढायचा. आता हा दुसरा मी वडा तेलामध्ये घातलेला आहे, तो पण आता व्यवस्थित भाजून घेते, तळून घेते. तेल व्यवस्थित गाळून घ्यायचं, मग तेलकट होत नाहीत तेवढे. मी आता हे सर्व वडे असे तळून घेते, कारण जास्त वेळ पीठ ठेवलं तर ते नरम होतं, म्हणून लवकर तळून घेते. हे असे वडे चिकन बरोबर खूप छान लागतात. तुम्ही पण असे वडे करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा.
हा पण वडा आता दोन्ही साईडने व्यवस्थित भाजलेला आहे, तळलेला आहे. तेल गरमच असायला पाहिजे, थंड असेल तर ते व्यवस्थित फुगत नाही, म्हणून गॅस फास्टच करायचा. आता हा वडा पूर्ण भाजून झालेला आहे. मी आता प्लेटमध्ये काढून घेते. एवढ्या पिठाचे 17 वडे झालेले आहेत. 3 पेल्याचे 17 वडे झालेले आहेत. मी छोटे छोटेच गोळे घेतलेले, कारण काय पातळ असले ना का ते व्यवस्थित भाजले जातात. मोठे गोळे केले का ते व्यवस्थित भाजले जात नाही, म्हणून छोटेच गोळे करायचे. तर आता माझे सगळे आता वडे तळून झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. Thank you. तुम्ही माझी रेसिपी पूर्ण पाहिली त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.